नमस्कार मित्रांनो, Crypto Kranti YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मी सहा महिन्यात क्रिप्टो एअरड्रॉपमधून मला किती प्रॉफिट मिळाला ह्या विषयावर व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा मनापासून आभारी आहे. आणि या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांनी कमेंट करून सुद्धा सांगितलं, त्यांनी इंटरेस्ट दाखवला की आम्हाला सुद्धा cryptocurrency एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे आणि तुमच्यासारखाच प्रॉफिट मिळवायचा आहे. हे बघून मला खूप बरं वाटलं की आता मराठी माणूस किंवा मराठी इन्व्हेस्टर cryptocurrency मार्केटमध्ये सुद्धा इंटरेस्ट घेत आहे आणि प्रॉफिट मिळवण्याचा प्रयत्न सुद्धा करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत खूप चांगला नवीन एअरड्रॉप तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण तो एअरड्रॉप कोणता आहे, त्या एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट कसं करायचं, त्याच्यातून किती प्रॉफिट मिळणार आहे, त्यामध्ये रिस्क किती आहे, हे सर्व माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याआधी तुमच्यासाठी एक अनाउन्समेंट आहे. ती अनाउन्समेंट काय आहे ती पहिला मी तुम्हाला सांगतो, त्यानंतर मग आपण त्या एअरड्रॉपकडे वळूया. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगितलं की आम्हाला सुद्धा एअरड्रॉपमधून प्रॉफिट मिळवायचा आहे, एअरड्रॉप कसे शोधायचे किंवा एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट कसं करायचं ह्याबद्दल व्हिडिओ बनवा, ट्युटोरियल्स बनवा, जेणेकरून आम्हाला सुद्धा तुमच्या इतका किंवा तुमच्यासारखा आम्हाला प्रॉफिट मिळवता येईल. तर मित्रांनो, तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज अशी आहे की Crypto Kranti चॅनलवर मी ऑलरेडी cryptocurrency एअरड्रॉपचे ट्युटोरियल्स किंवा असे प्रोजेक्ट जे फ्युचरमध्ये एअरड्रॉप देणार आहेत त्या सर्वांबद्दल डिटेल मध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. पण ते व्हिडिओ आपले जितके सबस्क्रायबर आहेत त्या सर्वांना दिसणार नाही, कारण की ते फक्त प्रीमियम मेंबर्ससाठी मी विजिबल ठेवलेलं आहे. मग आता प्रीमियम मेंबर म्हणजे काय, तर प्रीमियम मेंबर म्हणजे Crypto Kranti चॅनलने प्रीमियम मेंबरशिप चालू केलेली आहे. ह्या प्रीमियम मेंबरशिपमध्ये फक्त cryptocurrency एअरड्रॉपच नाही, तर cryptocurrency मध्ये जितके पण इन्कम अपॉर्च्युनिटी किंवा इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी आहेत, मग ते फ्रीवाले असू दे किंवा इन्व्हेस्टमेंटवाले असू दे, या सर्व अपॉर्च्युनिटीज बद्दल माहिती किंवा व्हिडिओ ट्युटोरियल जे पण काही असतील मटेरियल, ते सर्व प्रीमियम मेंबर सोबत शेअर केलं जातं. प्रीमियम मेंबरशिप दोन प्रकारची आहे. एक तर प्रीमियम टेलिग्राम ग्रुप आहे, त्यामध्ये सुद्धा मी cryptocurrency एअरड्रॉप किंवा इतर जे पण काही अपॉर्च्युनिटीज आहेत त्या सर्वांबद्दल इन्फॉर्मेशन मी त्याच्यामध्ये शेअर करतो. आणि सोबतच Crypto Kranti YouTube premium membership सुद्धा आहे, ज्यामध्ये मी जे अपॉर्च्युनिटीज मी टेलिग्राममध्ये सांगतो त्यांचेच व्हिडिओ ट्युटोरियल सुद्धा मी यूट्यूबवरती अपलोड करतो. फक्त फरक इतका आहे की ते नॉर्मल सबस्क्रायबरला दिसणार नाहीत, जे प्रीमियम मेंबर्स आहेत फक्त त्यांनाच दिसणार. ठीक आहे. प्रीमियम टेलिग्राम ग्रुपचे चार्जेस आहेत चारशे नव्याण्णव रुपये वर्षाचे आणि यूट्यूब प्रीमियम मेंबरशिपचे चार्जेस आहेत एकोणनव्वद रुपये महिन्याचे. हे एकोणनव्वद रुपये तुम्हाला प्रत्येक महिन्याला पे करावे लागतात.
जे जेव्हा तुम्ही एकदा जॉईन केलं तर त्यानंतर ते ऑटोमॅटिकली तुमच्या अकाउंटमधून डेबिट होत असतात आणि जेव्हा तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही ते कॅन्सल सुद्धा करू शकता. जर तुम्हाला सुद्धा cryptocurrency एअरड्रॉपमधून प्रॉफिट मिळवायचा असेल किंवा cryptocurrency एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल आणि चांगला प्रॉफिट मिळवायचा असेल तर मी तुम्हाला सर्वांना सजेस्ट करतो की क्रिप्टो क्रांतीचे प्रीमियम टेलिग्राम ग्रुपला आणि crypto Kranti YouTube premium membership या दोघांमध्ये जॉईन व्हा. जास्त काही नाही, तुम्हाला वर्षाला फक्त दीड हजार रुपये खर्च होईल. हे दीड हजार रुपये भरून पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये दीड लाखापेक्षा जास्त प्रॉफिट मिळवणार, एवढी माझी गॅरंटी आहे. ठीक आहे, तर तुम्हाला मी उदाहरणासाठी दाखवतो आहे की प्रीमियम मेंबरशिपमध्ये आता तुम्हाला नॉर्मल जे सबस्क्रायबर आहेत त्यांना फक्त इतकेच व्हिडिओ दिसतात, बट जे प्रीमियम मेंबर्स आहेत त्यांना बघा ऑलरेडी मी इथे सर्व शेअर करायला सुरुवात cryptocurrency airdrop guide one, cryptocurrency airdrop guide two, हे दोन cryptocurrency गाईड आहेत. इथे खाली दिसते बघा मेंबर्स ओनली, ज्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे त्यांनाच फक्त हे व्हिडिओ दिसणार. त्यानंतर एक फ्रीवाला एअरड्रॉप सुद्धा मी ह्याच्यामध्ये आता शेअर केला आहे. तर ह्या सर्व एअरड्रॉपमध्ये जर तुम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल, ह्याच्या ह्याच्यातून माझ्याप्रमाणेच तुम्हाला हजारो लाखो रुपये प्रॉफिट मिळवायचा असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही सुद्धा crypto Kranti टेलिग्राम मेंबरशिप आणि यूट्यूब मेंबरशिप या दोघांना जॉईन करा. तर आता आपण वळूया आपल्या एअरड्रॉपकडे. आज मी तुम्हाला जो एअरड्रॉप सांगणार आहे हा फ्री एअरड्रॉप नाही आहे. ह्या एअरड्रॉपमध्ये कॅपिटलची रिक्वायरमेंट आहे. या एअरड्रॉपमध्ये कमीत कमी पाचशे डॉलर म्हणजे पंचेचाळीस हजार रुपयाने तुम्ही पार्टिसिपेट करू शकता आणि हा एअरड्रॉप जो असणार आहे हा पूर्णपणे रिस्क फ्री असणार आहे. ह्याच्यामध्ये एक टक्का सुद्धा रिस्क नाही आहे. बऱ्याच जणांकडून तुम्ही ऐकलं असेल की cryptocurrency मार्केट खूप रिस्की आहे किंवा व्हॉटेवर काही पण तुम्ही ऐकलं असेल cryptocurrency मार्केटबद्दल, ऑब्व्हियसली निगेटिव्ह गोष्टीच ऐकल्या असतील. बट आज मी त्या तुम्ही ज्या निगेटिव्ह गोष्टी ऐकलेल्या आहेत त्या सर्व मी खोट्या प्रूफ करून दाखवणार आहे आणि तुमच्यासोबत असा एअरड्रॉप शेअर करणार आहे ज्याच्यामध्ये शून्य टक्के किंवा रिस्क एकदम नाहीच्या बरोबर असणार आहे. ठीक आहे, तर आज ज्या प्रोजेक्टचा एअरड्रॉप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्याचं नाव आहे युज्युअल मनी. ह्याच्यामध्ये already one point forty six million डॉलर्सचं total value lock आहे. तर सर्वात पहिला आपण बघूया युज्युअल मनीच्या एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट करायच्या आधी आपण पाहूया युज्युअल मनी नक्की काय आहे, त्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देतो. बघा मित्रांनो, मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे cryptocurrency आहेत, त्यामधलाच एक प्रकार आहे स्टेबल कॉईन. स्टेबल कॉईन तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल आणि बऱ्याच जणांसाठी हा शब्द नवीन सुद्धा असेल. तर स्टेबल कॉईन म्हणजे काय असतं ते तुम्हाला पहिला मी दाखवतो, तेव्हा तुम्हाला थोडीफार आयडिया येईल की नक्की हा जो प्रोजेक्ट आहे ह्या, ह्या प्रोजेक्टचं नक्की काम काय आहे. आता इथे तुम्ही जर कॉईन मार्केट कॅपवरती गेलात तर तिथे तुम्हाला इथे लिस्टमध्ये बघा, इथे Tether U S D T आणि यू एस डी सी हे दोन स्टेबल कॉईन तुम्हाला दिसतील. आता हे स्टेबल कॉईन काय असतात, इतर जे bitcoin वगैरे आहेत ह्यांची प्राइस फ्लक्च्युएट होत असते, कमी होते कधी जास्त होते, त्याच्यामुळे ट्रेडिंग करून तेव्हाच आपल्याला प्रॉफिट मिळतो, कमी जास्त प्राइस होते म्हणून. But tether U S D T आणि U S D C coin हे दोघं, ह्या दोन्ही कॉईनची किंमत सेम असते, कारण की हे जे कॉईन आहेत हे एक यू एस डॉलरच्या इक्विलंट एक कॉईन असतो तेथरचा. आता इथे तुम्ही बघा ह्यांची प्राइस जी आहे ती एकच डॉलर आहे. तुम्ही आज बघितलं एक डॉलर असणार, उद्या बघितल्यानंतर पण एक डॉलर असणार, कधी पण तुम्ही बघा ह्यांची प्राइस जी असणार ती एक डॉलर असणार, म्हणजे ह्यांची प्राइस स्टेबल असते, म्हणून या कॉईनला स्टेबल कॉईन म्हणतात. ठीक आहे. आता तुम्हाला सर्वांना माहिती असेल की blockchain ही एक डिसेंट्रलाइज टेक्नॉलॉजी आहे, बट आता जे हे तेथर आणि U S D C stable coin आहेत हे सेंट्रलाइज आहेत. ठीक आहे. आणि युज्युअल मनी जे आहे हे सुद्धा एक स्टेबल कॉईन प्रोटोकॉल आहे, बट ह्यांचा जो U S D O coin असणार आहे हा डिसेंट्रलाइज असणार आहे. ठीक आहे. इथे तुम्ही वाचू शकता U Usual is a safe, transparent and decentralize Tether. ठीक आहे. आता इथे तुम्ही बघताय तेथर, आता हे जे तेथर आहे हे सेंट्रलाइज आहे, म्हणजे ह्याला इश्यू करणारी कोणती तरी कंपनी आहे, बट युज्युअलचा जो स्टेबल कॉईन असणार आहे हा पूर्णपणे डिसेंट्रलाइज असणार आहे. तर मेन काम युज्युअल प्रोटोकॉलचं हेच आहे की त्यांचा जो आहे कॉईन यू एस डी ओ हा डिसेंट्रलाइज स्टेबल कॉईन असणार आहे. आता ह्याच्यामध्ये अजून जास्त मी डीपमध्ये नाही समजवत, कारण की मग हा व्हिडिओ फार मोठा होईल. तर आता ॲक्च्युली ह्याचा एअरड्रॉप मिळवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला सांगतो मी. तुम्हाला ह्याच्यामध्ये फंड डिपॉझिट करायचे आहे, ते सुद्धा स्टेबल कॉइन्स. ठीक आहे. आता स्टेबल कॉइन्स ह्याच्यामध्ये डिपॉझिट केल्यामुळे किंवा स्टेबल कॉइन ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केल्यामुळे तुमचं रिस्क फ्री इन्व्हेस्टमेंट होते ही. ठीक आहे. ती कशी काय, कारण की जसं तुम्हाला मी सांगितलं स्टेबल कॉईनची प्राइस नेहमी स्टेबल असते. ठीक आहे. जर तुम्ही इतर कोणती क्रिप्टो करन्सीच्या मदतीने एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट करणार तर त्यांची प्राइस कमी जास्त होत असते, त्यामुळे पुढे फ्युचरमध्ये लॉस सुद्धा होऊ शकतो किंवा प्रॉफिट सुद्धा होऊ शकतो. जर तुम्ही डिपॉझिट केलेल्या कॉईनची प्राइस कमी झाली तर तुम्हाला लॉस होईल, जर तुम्ही डिपॉझिट केलेल्या कॉईनची प्राइस वाढली तर तुम्हाला प्रॉफिट होईल. बट ह्याच्यामध्ये तसं काही होणार नाहीये. तुम्ही एक डॉलर इन्व्हेस्ट करताय तर तुमचे एक डॉलर तर एक डॉलरच राहणार आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये झिरो रिस्क आहे की उद्या उठून कॉईनची किंमत कमी झाली तर, तर तसं काही होणार नाही, कारण की तुम्ही जर स्टेबल कॉईन ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करताय तो आज तुम्ही इन्व्हेस्ट करताय एक डॉलर तर सहा महिन्यानंतर तुम्ही जरी का त्याच्यामधून विड्रॉ केलं तरी पण त्याची किंमत एक डॉलरच असणार आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये रिस्क अजिबात नाही आहे. ठीक आहे. हे तर झालं युज्युअल टोक युज्युअल प्रोटोकॉल काय आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट कशा प्रकारे करायची आहे. तर आता यांचं एअरड्रॉप कॅम्पेन जे आहे त्याबद्दल तुम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन देतो. ह्यांचा जो U S D O stable coin असणार आहे त्याच्या व्यतिरिक्त ह्यांचं युज्युअल टोकन सुद्धा असणार आहे. इथे लिहिलेलं आहे बघा युज्युअल टोकन्स. तर आता हे ह्यांचं एअरड्रॉप कॅम्पेन काय आहे, ह्यांच्या एअरड्रॉप कॅम्पेनला पिल्स कॅम्पेन असं नाव दिलेलं आहे. जितके पैसे तुम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणार किंवा जितके स्टेबल कॉईन, जितक्या अमाऊंटचे स्टेबल कॉईन तुम्ही ह्या प्रोटोकॉलमध्ये किंवा यांच्या एअरड्रॉपमध्ये मिळवण्यासाठी तुम्ही इन्व्हेस्ट करणार, तुमच्या केलेल्या इन्व्हेस्टमेंटच्या अकॉर्डिंग डेली तुम्हाला पिल्स मिळणार, म्हणजे एक प्रकारचे पॉईंट मिळणार. हे पॉईंट जे आहेत हे पुढे जाऊन तुमचे ह्यांचा जो युज्युअल टोकन आहे ह्याच्यामध्ये कन्वर्ट होणार. सपोज तुमच्याकडे शंभर पिल्स पॉईंट आहेत तर जेव्हा ह्यांचा टोकन जनरेशन इव्हेंट होईल, ठीक आहे, तेव्हा ते काही स्पेसिफिक कॅल्क्युलेशन असेल त्या कॅल्क्युलेशनच्या अकॉर्डिंग तुम्हाला त्यांचा युज्युअल टोकनचा एअरड्रॉप मिळणार. इथे दिलेलं आहे बघा, usual tokens you will receive during the airdrop. आता ह्यांची टोकनची जितकी सप्लाय आहे त्याच्यातली seven point five usual token हे एअरड्रॉपसाठी ठेवलेले आहेत. ठीक आहे, इथे खाली पण दिलेलं आहे बघा, the Pills program is design to reward user who contribute liquidity during bootstrapping phase of protocol. आता जो हा प्रोटोकॉल आहे हा बूट स्ट्रॅपिंगमध्ये आहे, म्हणजे प्रोटोकॉल हा सुरुवातीच्या दिवसामध्ये आहे. तर जो कोणी व्यक्ती आता जो जो फेस चालू आहे ह्या फेसमध्ये जो कोणी व्यक्ती स्टेबल कॉइन्स ह्याच्यामध्ये डिपॉझिट करेल त्यांना हे पिल्स पॉईंट मिळणार आहेत आणि ते पिल्स पॉईंट नंतर तुम्हाला युज्युअल टोकनमध्ये कन्व्हर्ट होणार आहेत. By collecting Pills you will receive a percentage of airdrop based on number of Pills you accumulate during pre launch period. म्हणजे आता तुम्ही जे पैसे डिपॉझिट करणार ते पैसे डिपॉझिट केल्यानंतर तुम्हाला पिल्स पॉईंट मिळणार आणि जितके तुमच्याकडे पिल्स पॉईंट असणार त्या अकॉर्डिंग तुम्हाला युज्युअल टोकनचा एअरड्रॉप मिळणार. तर हा एअरड्रॉप होणार कधी आहे? The airdrop is scheduled for quarter four two thousand twenty four. Quarter four म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यामध्ये कधी पण होईल त्यांचा एअरड्रॉप. पण प्रॉबेबली जो आहे एअरड्रॉप हा डिसेंबरमध्ये होणार आहे. ठीक आहे, कारण की after the pre launch period ends in mid November, कारण की यांचा प्री लॉन्च पिरियड जो असणार आहे तो मिड नोव्हेंबर म्हणजे पंधरा दहा ते पंधरा नोव्हेंबरला यांचा प्री लॉन्च पिरियड जो असणार आहे तो संपणार आहे आणि त्याच्यानंतर एअरड्रॉप होणार आहे. म्हणजे प्रॉबेबली हा एअरड्रॉप तुम्ही पकडून चाला हा डिसेंबरमध्ये होणार आहे. ठीक आहे, मग आता तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करतायत, डिसेंबरपर्यंत तुम्हाला होल्ड करून ठेवायचे आहेत तुमचे स्टेबल कॉइन्स या प्रोटोकॉलमध्ये आणि जेव्हा एअरड्रॉप तुम्हाला मिळणार त्याच्यानंतर तुम्ही ते जे तुमची इन्व्हेस्टमेंट आहे ती तुम्ही काढून घेऊ शकता आणि सोबत तुम्हाला एअरड्रॉप पण मिळणार आहे. बट रिमेंबर, एअरड्रॉप झाल्यानंतरच तुम्हाला विड्रॉ करायचे आहेत कॉइन्स. ठीक आहे, जर त्याच्या आधी विड्रॉ तुम्ही केले तर तुमचे पिल्स पॉईंट जे आहेत ते कुठे जाणार नाहीत. बट जेव्हा तुम्ही विड्रॉ करणार त्याच्या सात दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला परत पैसे डिपॉझिट करायचे. जर तुम्ही पैसे परत डिपॉझिट केले तर तुमचे पिल्स पॉईंट कंटिन्यू अक्युमुलेट तुम्ही करत राहणार. जर सात दिवसापेक्षा जास्त टाइम पिरियड गेला तर तुमचे जे तुम्ही कमवले असतील पिल्स पॉईंट ते सगळं व्हॅनिश होऊन जाणार, ते सगळे नष्ट होऊन जाणार आणि तुम्ही एअरड्रॉपसाठी एलिजिबल राहणार नाही. ठीक आहे, आता त्यानंतर मग प्रश्न येतो की ह्याच्यामध्ये काही रिस्क आहे का? तर ह्याच्यामध्ये झिरो रिस्क तर तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलेलं आहे की रिस्क ह्याच्यामध्ये नाही आहे, कारण की तुम्ही ह्याच्यामध्ये स्टेबल कॉईन इन्व्हेस्ट करताय, त्यामुळे स्टेबल कॉईनची किंमत कमी आणि जास्त होणार नाही. तुमचं एक डॉलर तुम्ही पाचशे डॉलर इन्व्हेस्ट करताय तर ते जेव्हा तुम्ही हे एअरड्रॉप झाल्यानंतर पैसे विड्रॉ करणार, तुम्हाला तुम्ही पाचशे डॉलर डिपॉझिट केले होते तर तुम्हाला पाचशे डॉलर्स परत मिळणार. ठीक आहे, बट त्या व्यतिरिक्त सुद्धा काही इतर इन्सिडेंट झाले आणि आम्हाला लॉस झाला तर तर ह्यासाठी सुद्धा माझ्याकडे सोल्युशन आहे. आता ह्याच्यामध्ये अजून एक रिस्क फ्री काय आहे पॉईंट ते तुम्हाला सांगतो. युजली तर काही रिस्क नाही आहे, ते तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की काहीच रिस्क नाही आहे याच्यामध्ये, झिरो रिस्क आहे. बट तरीसुद्धा इन केस कधी पण काही पण होऊ शकतं. तर ह्याच्यामध्ये जे युजर्स फंड ह्याच्यामध्ये डिपॉझिट करतायत त्यांच्या फंडचा इन्शुरन्स असणार आहे. इथे लिहिलेलं आहे बघा, in the unlikely event that U S D O becomes uncollateralized, Our well funded insurance mechanism is design to compensate holders. म्हणजे जर उद्या उठून काही इश्यू झाला तर जे पण युजर्स फंड ह्याच्यामध्ये डिपॉझिट करतायत किंवा लिक्विडिटी प्रोव्हाइड करतायत त्या सर्वांचे फंड जे असणार आहेत हे इन्शुअर्ड असणार आहेत, इन्शुरन्स असणार आहे आणि त्या इन्शुरन्सच्या मदतीने ज्या होल्डरने ह्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत त्या सर्वांचे पैसे रिटर्न केले जाणार आहेत. ठीक आहे, म्हणजे दोन्ही साईडून ह्याच्यामध्ये रिस्क फ्री आहे. आयदर एक तर तुम्ही स्टेबल कॉईन इन्व्हेस्ट करताय त्यामुळे त्याची प्राइस कमी जास्त होणार नाही, आणि सेकंड म्हणजे जर काही प्रोटोकॉलमध्ये काही प्रॉब्लेम झाला आणि तुमचे फंड लॉस झाले तर तुम्हाला इन्शुरन्सच्या मदतीने तुमचे फंड सगळे रिटर्न करण्यात येणार आहेत. त्यानंतर सर्वात मेन आणि इम्पॉर्टंट गोष्ट ती म्हणजे युज्युअल लॅब जे आहे किंवा युज्युअल प्रोजेक्ट जो आहे त्याच्यामध्ये इंडस्ट्रीमधले मोठमोठ्या इन्व्हेस्टर्सने सात मिलियन डॉलर्स इन्व्हेस्ट केले आहेत. सात मिलियन डॉलर्स म्हणजे जवळपास साठ करोड रुपयाच्या जवळपास एंजल इन्व्हेस्टर्सने किंवा व्हेंचर कॅपिटलिस्टने ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेले आहेत. जर ह्यांच्या व्हेंचर कॅपिटलिस्टमध्ये तुम्ही बघायला गेलं तर इथे मेंटल नेटवर्क आहे, जे बायबिट एक्सचेंज आहे त्यांची स्वतःची लेअर टू blockchain आहे, त्या मेंटल नेटवर्कने ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेले आहेत. स्टार्कवेअर स्टार्कवेअर सुद्धा वेब थ्री इंडस्ट्रीमधली किंवा क्रिप्टो इंडस्ट्रीमधली, क्रिप्टो मार्केटमधली खूप मोठी कंपनी आहे स्टार्कवेअर. त्यानंतर इथे क्रॅकेन क्रॅकेन व्हेंचर्स सुद्धा आहे. क्रॅकेन व्हेंचर्स म्हणजे क्रॅकेन एक्सचेंज आहे, यू एस मधला सेक सेकंड लार्जेस्ट एक्सचेंज आहे, त्या लोकांनी सुद्धा ह्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत. म्हणजे त्याचा अर्थ की हा प्रोजेक्ट इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी खूप सेफ आहे आणि बेस्ट आहे. आणि असा स्टेबल कॉईनमधून एअरड्रॉप मिळणारा प्रोजेक्ट फारच कमी येतात मार्केटमध्ये आणि त्यामधलाच एक प्रोजेक्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. I hope तुम्हाला आतापर्यंत मी जी इन्फॉर्मेशन सांगितली आहे ती तुम्हाला नक्कीच समजली असेल. आणि त्या व्यतिरिक्त सुद्धा ह्यांचे जे स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट आहेत हे स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट सुद्धा ऑडिट केलेले आहेत. तर ह्याच्यामुळे पूर्णपणे हा प्रोजेक्ट जो आहे हा हंड्रेड पर्सेंट रिस्क फ्री आहे, ही माझी गॅरंटी आहे. आणि जरी उद्या उठून काय झालं तरी पण त्या फंड्सचा इन्शुरन्स आहे तर त्याच्यामधून आपल्याला नुकसान भरपाई मिळू शकते. But I I don't think so ह्याच्यामध्ये नुकसान भरपाई घेण्याची वेळ येईल असं मला वाटत नाही आहे. ठीक आहे, तर आता आपण बरीच झाली माहिती मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितली आहे. आता आपण सुरुवात करूया या एअरड्रॉपमध्ये तर नक्की पार्टिसिपेट कसं करायचं आहे. तर ह्या एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी मित्रांनो मी आहे ना पाचशे डॉलरचा यूज करणार आहे. पाचशे डॉलरमध्ये जवळपास पंचेचाळीस हजार रुपये मी ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणार आहे. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी पंचेचाळीस हजार रुपये इन्व्हेस्ट करतोय या वॉलेटमधून, बट ॲक्च्युअलीमध्ये माझ्या दुसऱ्या वॉलेटमधून मी अजून दीड हजार डॉलर ऑलरेडी इन्व्हेस्ट केलेले आहेत ह्याच्यामध्ये. ठीक आहे, तर सर्वात पहिला मी माझ्या मेटामास्क वॉलेटमध्ये बघाल इथे ऑलरेडी बघा माझ्याकडे पाचशे एक dollar U S D C coin आहे. तर आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी पाचशे डॉलर ह्याच्यामध्ये डिपॉझिट करतोय.
बँकमध्ये डिपॉझिट करण्यापेक्षा ह्याच्यामध्ये डिपॉझिट करून तुम्हाला फायदा जास्त मिळणार आहे. ते कसा फायदा मिळणार आहे ते पण तुम्हाला सांगतो मी. तर सर्वात पहिले इथे ऑप्शन आहे या वेबसाईटवरती, या वेबसाईटची लिंक मी खाली देईन, तर ज्या कोणाला या एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल ते या लिंकच्या मदतीने तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर सर्वात पहिला या वेबसाईटवरती आल्यानंतर इथे मिंट यू एस डी ओचं ऑप्शन आहे, ह्याच्यावरती क्लिक करूया. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर माझ्याकडे बॅलन्स जो आहे तो पाचशे दोन डॉलर्सचा आहे. ह्याच्यामध्ये मी मॅक्स सिलेक्ट करतो. या यू एस डी सी कॉईनला मला यू एस डी ओ मध्ये कन्वर्ट करायचा, जो युज्युअलचा स्वतःचा स्टेबल कॉईन आहे यू एस डी ओ, त्याच्यामध्ये मी कन्वर्ट करणार आहे यू एस डी सी कॉईनला. ठीक आहे, तर इथे मॅक्सिमम मी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर अप्रूव्ह करूया. अप्रूव्ह केल्यानंतर इथे नेक्स्ट करूया. इथे स्पेंडिंग कॅपला आपण अप्रूव्ह करूया. अप्रूव्ह झालेला आहे. ठीक आहे, टोकन अप्रुव्हल कन्फर्म. त्यानंतर इथे खाली कन्फर्म. आता मी डिपॉझिट करतोय, म्हणजे यू एस डी सी कॉईनला यू एस डी ओ कॉईनमध्ये कन्वर्ट करतोय. त्यानंतर इथे मला दोन डॉलरची फीज लागते आहे आणि हे संपूर्ण जे होत आहे हे इथेरियम नेटवर्कमध्ये होत आहे. तर इथेर blockchain इथेरियम blockchain ची फीज थोडी महाग आहे, तर त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेन की कमीत कमी तीनशे ते पाचशे डॉलर पर्यंत तुमची जर कॅपॅसिटी असेल इन्व्हेस्ट करायची तर तुम्ही इन्व्हेस्ट करा. जर त्याच्या खाली जर तुमच्याकडे म्हणजे तुमच्याकडे फंड नसतील आणि तुम्ही पन्नास शंभर डॉलरचा विचार करता की मी इन्व्हेस्ट करतो, तर प्लीज करू नका, कारण की शंभर डॉलर डिपॉझिट करण्यासाठी तुम्हाला अजून पाच दहा डॉलरची एक्स्ट्रा फीस द्यावी लागेल. मग त्यासाठी मी तुम्हाला सांगतोय की कमीत कमी तीनशे ते पाचशे डॉलर तरी कमीत कमी करा, तेव्हा जाऊन तुम्हाला जास्त बेनिफिट याचा मिळू शकतो. ठीक आहे, तर आता आपले जे आहेत ते U S D O confirm झालेलं आहे. आपल्या वॉलेटमध्ये इथे यू एस डी ओ आले असतील. ठीक आहे, हे बघा आता यू एस डी सी माझे झिरो झालेले आहेत आणि यू एस डी ओ इथे आलेले आहे. ठीक आहे, तर हे झाल्यानंतर आपण जाऊया ड्रग स्टोअरमध्ये. ड्रग स्टोअरमध्ये इथे गेल्यानंतर इथे सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, हे सेकंड जो आहे U S D O slash U S D O plus plus ह्याच्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि इथे गेल्यानंतर तुम्हाला इथे तुमचे जे यू एस डी ओ आहेत हे तुम्हाला इथे लिक्विडिटी प्रोव्हाइड करायची आहे. ठीक आहे, हे सेम अशा प्रकारचं काम आहे मित्रांनो, जसं आपण बँकेत जाऊन एफ डी करतो. सपोज पन्नास हजारची एफ डी केली तर त्याच्यामध्ये आपल्याला मिळतात किती, पाच सहा टक्के वर्षाचे मिळतात. बट ह्याच्यामध्ये या एअरड्रॉपमधून तुम्ही किती प्रॉफिट एक्सपेक्ट करू शकता याबद्दल तुम्हाला मी थोड्या वेळातच इन्फॉर्मेशन देतो. त्यानंतर नेक्स्ट करूया, अप्रूव्ह करूया, त्यानंतर इथे कन्फर्म करूया, नेक्स्ट अप्रूव्ह. त्यानंतर एस्टिमेटेड फी बघा इथे अकरा डॉलर आता मला फी लागते, म्हणजे जवळपास हजार रुपये मला फी लागते. हे ह्याचं कारण काय इतके हाय फीसचं की हे इथेरियम blockchain वरती आहे. ठीक आहे, तर ऑलमोस्ट मी नाही नाही म्हणता पंधरा डॉलर पूर्ण ह्या ट्रान्झॅक्शनमध्ये मी पंधरा डॉलर खर्च केलेले आहेत. Congratulation, you have successfully added liquidity. ठीक आहे, आता मी जे आहेत हे पाचशे डॉलर ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेले आहेत. ठीक आहे, तर आता पाचशे डॉलरमध्ये इथे कॅल्क्युलेटर पण आहे की तुम्हाला किती पिल्स पॉईंट मिळतील. आता सपोज मी पाचशे एक डॉलर याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर इथे सिम्युलेट रिवॉर्ड्स करूया. आता ह्या कॅम्पेन एंड व्हायला किंवा ह्यांचा एअरड्रॉप होण्यासाठी तेरा वीक बाकी आहे, तेरा आठवडे बाकी आहेत. ठीक आहे, आता मी पाचशे एक डॉलर इन्व्हेस्ट केलेले आहेत. ठीक आहे, तर टोटल पिल्स मला मिळतील आठ लाख सत्तर हजार पॉईंट्स मला मिळतील तेरा आठवड्यामध्ये. ठीक आहे, तर हे सर्व झाल्यानंतर आता जेव्हा ह्यांचा एअरड्रॉप येईल तेव्हा हे मला जे आठ लाख सत्तर हजार चारशे ब्याऐंशी पॉईंट्स जे मिळणार आहेत ह्याचं काहीतरी स्पे म्हणजे एक कॅल्क्युलेशन असेल, त्या कॅल्क्युलेशनच्या अकॉर्डिंग मग मला फायनल ॲलोकेशन एअरड्रॉपमध्ये मिळेल. मग फायनल ॲलोकेशन एअरड्रॉपमध्ये मला किती मिळणार आहे तर ह्याचं एक कॅल्क्युलेशन, आता ह्याच्या आधीचा माझा एक्सपिरियन्स आहे अशा प्रोजेक्टमध्ये पार्टिसिपेट करून एअरड्रॉप मिळवण्याचा किंवा जे पण मी इंडस्ट्रीमध्ये अशा टाईपचे प्रोजेक्ट बघितलेले आहेत, तर माझ्या अकॉर्डिंग आता मी पाचशे डॉलर इन्व्हेस्ट केलेले आहेत. पुढच्या आता ऑगस्ट महिना चालू आहे, तर ऑगस्ट महिन्याच्या आठ तारखेला मी पाचशे डॉलर ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतोय आणि सपोज ह्याचा एअरड्रॉप जो मिळणार आहे तो मला डिसेंबरमध्ये मिळणार आहे. तर August, September, October, November, December पाच महिन्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे मला या पाचशे डॉलरमध्ये हंड्रेड पर्सेंट म्हणजे अजून एक्स्ट्रा पाचशे डॉलरचे मला युज्युअल टोकन मला मिळतील. म्हणजे पाचशे डॉलर तर मी मला यू एस डी सीचे आहेत ते माझे मिळतील परत मला, म्हणजे मी विड्रॉ करू शकतो आणि पाचशे डॉलरवरती एक्स्ट्रा मला प्रॉफिट मिळेल. म्हणजेच जितके अमाऊंट तुम्ही इन्व्हेस्ट करणार ऑलमोस्ट त्याच अमाऊंटच्या इक्विलंट तुम्हाला एअरड्रॉपमध्ये त्या व्हॅल्यूचे टोकन्स मिळतील. म्हणजे पाचशे dollar U S D C आता मी इन्व्हेस्ट करतोय तर मला जेव्हा एअरड्रॉप मिळेल तेव्हा मला पाचशे डॉलरच्या इक्विलंट किंवा पाचशे डॉलर किमतीचे युज्युअल टोकन मला मिळतील. ठीक आहे, म्हणजे पाच महिन्यामध्ये मला शंभर टक्के प्रॉफिट ह्याच्यामध्ये मिळेल. ठीक आहे, असा माझा अंदाज आहे. थोडंफार कमी होऊ शकतं आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यापेक्षा जास्त सुद्धा मिळू शकतं, बट ऑन अँड एव्हरेज मी तुम्हाला सांगतोय की ह्याच्यामध्ये पुढच्या येणाऱ्या चार पाच महिन्यामध्ये मला मी पाचशे डॉलर इन्व्हेस्ट केलेले आहेत तर मला एअरड्रॉपमध्ये पाचशे डॉलरच्या इक्विलंटच युज्युअल टोकनचा एअरड्रॉप मिळेल. ठीक आहे, म्हणजे चार पाच महिन्यामध्ये माझे पाचशे डॉलर मी इन्व्हेस्ट केलेले तर मला हजार डॉलर मला मिळतील. म्हणजे पाचशे डॉलर माझे यू एस डी सी परत मला मिळतील आणि पाचशे डॉलरचे युज्युअल टोकन पण मला मिळतील. ठीक आहे, मग अशा पद्धतीने मी पाच महिन्यामध्ये पाचशे डॉलरला हजार डॉलरमध्ये कन्व्हर्ट करणार आहे या एअरड्रॉपमधून. ठीक आहे, तर मी आशा करतो मित्रांनो या एअरड्रॉपमध्ये कसं पार्टिसिपेट करायचं आहे हे तुम्हाला समजलं असेल. आणि मित्रांनो ही गोष्ट पण लक्षात ठेवा, हा फक्त हा एअरड्रॉपचा एकच व्हिडिओ मी आता तुमच्यासोबत किंवा आपल्या क्रिप्टो क्रांतीच्या जे नॉर्मल व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये अपलोड केला आहे. ह्याच्या पुढे जे येणारे व्हिडिओ असतील एअरड्रॉपचे ते सर्व फक्त प्रीमियम मेंबरसाठीच असणार आहे. जर तुमची इच्छा असेल की cryptocurrency मार्केटमधून, एअरड्रॉपमधून किंवा cryptocurrency मार्केटमधून माझ्याप्रमाणेच किंवा माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला प्रॉफिट मिळवायचा असेल तर क्रिप्टो क्रांतीच्या प्रीमियम टेलिग्राम ग्रुपला आणि crypto Kranti यूट्यूब प्रीमियम मेंबरशिपला जॉईन करायला विसरू नका. तर मी आशा करतो मित्रांनो युज्युअल प्रोजेक्टबद्दल मी जी पण तुम्हाला माहिती सांगितलेली आहे आणि त्याच्या एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट कसं करायचं आहे याबद्दल जी माहिती सांगितलेली आहे ती तुम्हाला नक्कीच समजली असेल आणि तुम्हाला आवडली सुद्धा असेल. तर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा हा एअरड्रॉप जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही या एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट करताय की नाही हे मला कमेंट करून सांगा.
तुम्ही cryptocurrency market crypto Kranti premium मेंबरशिपला join करताय की नाही हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. जर तुमच्या ह्याच्याबद्दल काही डाऊट असतील ते सुद्धा कमेंट करा. मी तुमच्या डाऊटचं किंवा तुमच्या कमेंटला रिप्लाय करायचा नक्की प्रयत्न करेन. ठीक आहे, आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बट रिमेंबर, मी एअरड्रॉपचे व्हिडिओ पब्लिकली शेअर नाही करणार आहे, फक्त प्रीमियम मेंबरसोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला सुद्धा जॉईन करायचं असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. या व्हिडिओच्या Discription मध्ये मी प्रीमियम टेलिग्राम ग्रुपची लिंक देईन आणि यूट्यूब प्रीमियम मेंबरशिपची सुद्धा लिंक देईन. ठीक आहे, तर आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care, जय हिंद, जय महाराष्ट्र.